आहे तूने मैंने परिस्थिती, तूने मैंने हरकतें, इस छठी के बेरे तूने क्या किया है मारा बे जा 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 जम चूरे बे.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ऑल टाइम व्हिडिओ चॅनल मध्ये.
हो थांबा.
हं.
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे ऑटो चॅनल. तर मित्रांनो बघा, आता इथं बायको आहे ना, बघा सायकल पण हे चुकू दादा, हे बघा कटिंग कसं केलं, बघा कटिंग कसं केलं.
हा का,
आई आता कसं.
हा ठीक आहे, चला चिकू आता चिकू दादा तुम्ही सांगा आता.
हे बघा, हे आहे दहा रुपयाचं इरेजर टायर वालं.
हां. हम्म.
बघा कुठं पण भेटून जाईल, तुम्ही बघू शकता, खेळू पण शकता, काही पण करू शकता.
हम्म. हो. बर, तर त्याचा काय उपयोग करता तुम्ही आता?
हम्म इरेज करायला हा
इरेज करायला. आधी इरेज इरेज करण्यासाठी होते ना तुमच्याकडे किती इरेजर होते?
हम्म, शंभर एक झाले असते,
चिकू दादा, पिलू तुम्ही भीत ठेवा.
शंभर एकशे एक झाले असते पप्पा, शंभर एकशे एक झाले असते.
हा हॅलो हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, ओलते चलो ना.
बोलू गाणं म्हण एक तूने मेरी फुर्सत.
हा कोणता एक आहे तूने मैंने परिस्थिती, तूने मैंने हरकतें, इस छठी के बेरे तूने क्या किया है मारा बे जा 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 जम चूरे बे.
मी म्हणू का?
हा म्हण.
कथा है महाराज बोल.
हम्म.
कथा ये है महाराज मेरे की, हिंद का अमर उजाला था, अन पे कर दिए प्राण निछावर, लहू में जिसके ज्वाला था. रणधीर वीर तूफान चीरने छत्रपति महाराज शिवाजी बोले, अतिथि शत्रु अधीर जब थे महाराज. कर कर जलबा ज्वाला अंदर हवा से घोड़े उड़ते थे, मैं विकृति का डबर में जो मर्द मराठा लड़ते, श्रृंगार सनातन की मुंजी और ध्वज केसरी लहरे थे, ठोर ठोर थे घोर गाँव और लहू से लटपट चेहरे थे. महाराज मेरे महाराज हे छत्रपति महाराज शिवाजी, रक्त रवानी रगों में से रण में सबसे आग लगे मेरे महाराज मेरे है छत्रपति महाराज शिवाजी, रक्त रवानी रगों में से रण में सबसे आग लगे. साठ किलो तलवार युद्ध में सत्य सत्र विद्वान, खुद में साजा कलश का हाथ, दुख में अमर हो गए नाम जुग में. काटन गर्दन गठबंधन को माना ना, सर को झुकाना जाना ना, ये माना ना, स्वराज का सपना पाला था. काफी दुश्मन काफी शंभू राजी केसरी साजी करके इलाके साथ शत्रु क्षेत्र में गाजे बाजे राजे. हा घड़ी लड़ाई एक सौ बीस ले रावण रायगढ़ जीत की भिंड भिंड भाषा सीख ना कड़ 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 के झरभर बरसे.
आता मी म्हणतो, आता मी म्हणतो बादल बरसा बिचोले सागरच्या पाणी, किसन किसन मासालरी तिथे का पाणी, बादल बरसा बिचोली सागरच्या
व्हेरी गुड.
मन्नत की बढ़ाले जन्नत.
पाणी.
हा, गुड बाय. आता तुम्ही सांगा पिलू दादा, अभ्यास केला का तुम्ही?
चला हा केलो
काय काय केलं?
मी अभ्यास केला.
हा.
मी
कसा केला अभ्यास?
नको मला नको.
हा, तुमचा अभ्यास झाला का?
हम्म, आता करायचंय.
आता करायचा का?
हा.
आता करीचे मला. मला पण आता मला पण करायचे.
बरं. Okay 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 okay.
चला लाईक
हे बघा, हे बघा, मला गिफ्ट मध्ये भेटलेलं आहे हा का नाही?
कोणी दिलं होतं?
क्रिसमस वाल्याने.
बघा,
हा का?
हा.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये टेप भेटतं, इरेजर भेटतं, सीझर भेटतं, शार्पनर भेटतं, ह्याच्यामध्ये काहीतरी स्टीड भेटतं आणि इथून आहे ना स्केल भेटतं. स्केल कशी काढायची सांगू का? हे आहे का हे, याला आहे ना असं करायचं, हम्म म्हणजे हे निघून जाईल असं स्केल असं आहे.
आता मी लाईक करो, सबस्क्राईब करो.
बरं, ठीक आहे.
Bye bye.